महाराष्ट्रातील इतिहासातील हा एक क्षण आहे महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा हा क्षण आहे ऐतिहासिक निकाल विधानसभा अध्यक्षाने दिला आहे याचा आदर्श सगळे घेणार आहेत आम्हाला गद्दार गद्दार म्हणून हिणवत होते त्यांच्या कानफाटात चांगली बसलेली आहे आम्हाला कायदेशीरित्या संविधानाच्या आधारावर सुप्रीम कोर्ट हायकोर्टाच्या दाखल्यानुसार पक्ष आणि गटाला मान्यता मिळाली त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राजकारणाला एक नवी दिशा मिळणार आहे जर पक्ष आपल्या पक्षातील पक्षा नेत्यांना खतम करण्याकरिता त्यांचा जीव घेण्याकरिता जे जे षडयंत्र रचतात आणि ते षडयंत्र उलथून टाकण्याकरिता एखादा नेता ठराव करतो क्रांती करतो तो उठावाने क्रांती केल्यानंतर त्याला गद्दार म्हणणाऱ्यांच्या बस थोबडात बसलेली आहे यापुढे आपल्या राज्यातल्या कोणताही पक्ष एखाद्या नेत्याने जर पक्ष उभा केला असेल चाळीस वर्ष स्वतःच्या रक्ताने घाम सांडला असेल अशांना राजकारणातून संपवण्याची भाषा करतात असे इथून पुढे होणार नाही आता मात्र आमचे तर सोळा आमदार पात्र होऊ शकत नाही मात्र उभाटाचे हो, चौदा आमदार त्यांचे आता काय होणार आहे कारण त्यांचा गट बेकायदेशीर त्यांचा पक्ष बेकायदेशीर त्यांचा प्रतोद बेकायदेशीर त्यांचे व्हीप देखील बेकायदेशीर आहे त्यांच्यामुळे आता त्यांना घरी बसल्याशिवाय दुसरा उद्योग राहणार नाही अशी प्रतिक्रिया देत आमदार संजय गायकवाड यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना पेढे वाटत जल्लोष साजरा केला आहे मराठाच्या इतिहासातली हा एक अलौकिक क्षण आहे आणि मराठाच्या इतिहासात सुवर्ण अक्षर लिहिण्यासारखी ही गोष्ट आज झालेली आहे ऐतिहासिक निकाल विधानसभा अध्यक्षांनी या ठिकाणी दिला ज्याचा आदर्श संपूर्ण राज्य या ठिकाणी घेणार आहे जे लोक आम्हाला गद्दार गद्दार म्हणून हिणवत होते आज त्यांच्या कानफटात चांगली बसलेली आहे आणि आम्हाला कायदेशीरित्या संविधानाच्या आधारावर सुप्रीम कोर्ट हायकोर्टाच्या केस लॉच्या सगळ्या दाखल्यानुसार आज आम्हाला या ठिकाणी पक्ष आणि आमच्या गटाला मान्यता मिळाली आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राजकारणाला एक नवी दिशा या ठिकाणी मिळणार आहे जे पक्ष जे पक्षाचे नेते आपल्या पक्षातल्या लोकांना खतम करण्याकरता त्यांना राजकारणातून संपवण्याकरता त्यांचा जीव घेण्याकरता जे जे षडयंत्र त्या ठिकाणी रचतात आणि ते षडयंत्र उलटून टाकण्याकरता एखादा नेठा उठाव करतो आणि क्रांती करतो त्या उठाव आणि क्रांती केल्यानंतर त्याला गद्दार म्हणणाऱ्यांच्या थोबाड्या त्या ठिकाणी बसलेली आहे आणि ह्या अशा प्रकारे कोणताही पक्ष आपल्या राज्य राज्यातल्या एखाद्या नेत्याने जो पक्ष उभा केला असेल इतक्या चाळीस वर्ष त्यांनी स्वतःचा घाम रक्त सांडलं असेल अशांना जे राजकारण संपूर्ण जी भाषा करता हे यापुढे कधी होणार नाही आणि आता मात्र आमचे तर अपात्र होऊ शकत नाही सोळा आमदार मात्र उभाटाचे चौदा आमदारांचा आता काय होणार आहे कारण त्यांचा गट बेकायदेशीर त्यांचा पक्ष बेकायदेशीर त्यांचा प्रतोद बेकायदेशीर त्यांचे व्हीप देखील बेकायदेशीर आहे हे आज सिद्ध झाल्यामुळं आज उलटी गिनती त्यांची सुरू झालेली आहे काळाचा घाला उलटा पडलेला आहे त्याच्यामुळे आता त्यांना घरी बसल्याशिवाय दुसरा उद्योग राहणार नाही